भिवंडी लोकसभा युवा विजय कार्यक्रम संपन्न. शिवसेना पक्षप्रमुख उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसादिनी युवा सेनेकडून युवा विजय महाराष्ट्र दौऱ्याचा शुभारंभ करण्यात आला होता. त्यानिमित्ताने प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात स्थानिक युवासेना पदाधिकारी यांच्या बैठका घेऊन त्यांना मार्गदर्शन करण्यात येत आहे. या दौऱ्यात संपूर्ण लोकसभा जिल्हानिहाय बैठका घेतल्या जात असून शेवटच्या टप्प्यात ठाणे जिल्हा व मुंबई लोकसभा क्षेत्रात या बैठका होत आहेत. भिवंडी लोकसभा जिल्हाध्यक्ष प्रभुदास नाईक यांच्या नेतृत्वाखाली भिवंडी लोकसभा मतदारसंघातील सहाही विधानसभा क्षेत्रातील युवासेना पदाधिकारी यांची बैठक सायंकाळी उशिरा साया रिसॉर्ट येथे युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाली. यावेळी मोठ्या संख्येने युवासेना पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील युवा कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. त्यांचे युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी पक्षात स्वागत केलं. युवासेना पदाधिकारी यांच्या जिल्हानिहाय तसेच लोकसभा निहाय बैठका युवा विजय महाराष्ट्र दौऱ्याच्या निमित्त माझ्यासह सर्व युवासेना कोअर कमिटी घेत आहेत. भिवंडी लोकसभा क्षेत्रातील सहा विधानसभा मतदारसंघातील पदाधिकारी यांच्याकडून काम कसे सुरू आहे याची माहिती करून घेण्यासाठी बैठक आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकासंदर्भात ही बैठक न घेता संघटनात्मक पातळीवर कसे काम सुरू आहे, भविष्यात कसे काम करणे आवश्यक आहे याचे पदाधिकारी यांना मार्गदर्शन केलं जात आहे. या दौऱ्याची सुरुवात कोकणातून झाली होती, आता शेवटचा टप्पा आहे. यानंतर कल्याण लोकसभा मतदारसंघात आम्ही जाणार आहोत. या निमित्त युवकांकडून चांगला प्रतिसाद मिळतोय. पक्षप्रमुख एकनाथ शिंदे हे स्वतः कार्यकर्ता म्हणून काम करतायत. आम्ही युवकांनी सुद्धा कार्यकर्ता म्हणून जबाबदारी स्वीकारली आहे. सर्वांना नेता म्हणून नव्हे तर कार्यकर्ता म्हणून काम करण्याची गरज आहे. त्यामुळे शेवटच्या घटकापर्यंत पोहोचता येते. आम्ही सर्व महायुती म्हणून लढलो आणि विजयी झालो. यापुढेही महायुती म्हणून एकत्र काम करणार. त्यामध्ये युवासेनेने सोबत मित्रपक्षांच्या युवा संघटनांना एकत्र सामावून घेऊ, अशी प्रतिक्रिया युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी दिली आहे. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने ह्या युवा विजय महाराष्ट्र दौऱ्याची आम्ही त्यावेळेस निर्मिती केली होती आणि साहेबांच्या वाढदिवसानिमित्ताने संपूर्ण महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात जाऊन ह्या युवासेनेच्या बैठकी घेण्याचं काम मी आणि माझ्या समवेत पक्षाचे मुख्य सचिव राहुल लोंढे आणि आमची संपूर्ण युवासेनेची कोर कमिटी करत आहे. आज या ठिकाणी भिवंडीमध्ये येत असताना भिवंडी लोकसभामध्ये असलेले जे 6 विधानसभा मतदारसंघ आहे, या विधानसभा मतदारसंघात असलेले जे आमचे पदाधिकारी आहेत, खऱ्या अर्थानं युवासेनेचं काम कसं सुरू आहे आणि पदाधिकाऱ्यांना ह्या निवडणुकीनंतर त्यांची भेट घेण्यासाठी आज या ठिकाणी मी स्वतः आलेलो आहे. प्रामुख्यानं येणाऱ्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून ही बैठक न घेता आम्ही संघटनात्मक पद्धतीनं कसं काम सुरू आहे आणि भविष्यामध्ये कसं काम करायचं आहे यासाठी मार्गदर्शन देण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही सर्वजण आलेलो आहोत. आणि निश्चितपणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याची सुरुवात कोकणपासून झाली होती आणि आज त्याचा शेवटचा जो टप्पा आहे तो भिवंडी आणि उद्या कल्याण अशा पद्धतीनं केला जाणार आहे. आणि त्यानंतर रविवारपासून मी उत्तर महाराष्ट्राच्या दौऱ्याला आहे. नक्कीच चांगला प्रतिसाद संपूर्ण महाराष्ट्राच्या युवकांकडनं ह्या युवासेनेच्या दौऱ्याला मिळत आहे.